स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला फॉल कसा लावायचा हे सांगणार आहे. साडी ही उलटी बाजू घे करून घ्यायची आहे. साडीची लेस बघा, सरळ आणि ही उलटी, ह्या बाजूला आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. इथून एक इंच आणि चार बोटं सोडली तरी चालतं. इथं इथून लावायचा फॉल किंवा आपले बारा इंच घ्यायचं. हे इथं लॉक करून घेतो. फॉल आपल्याला लावायचा आहे म्हटल्यानंतर ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे फॉलची. फॉल असा घडी घालून घ्यायचा आहे. बरोबर हे काठाला काठ लावून घेऊन इथून ही शिलाई मारायची आहे. आणि नंतर हा फॉल आणि ही साडी ही अशी घ्यायची आणि थोडंसं हा हात असा करायचा आहे. हे बघा, मी दाखवते असं करायचा. बघा, तुम्ही फॉल बघू शकता कसा लागलेला आहे. फॉल आणि साडीचा काठ हा असा जुळवून घ्यायचा आहे. जुळवून घेतल्यानंतर हा आपला मधला बोट आहे ना, हा असा थोडासा वरती घेऊन साडी वरती उचलायची आणि थोडासा बोट असा वर असा थोडासा घ्यायचा आणि हा हात आपला डावा हात हा इकडून घेऊन साडी थोडीशी वडायची आहे. बघा बघा किती छान हा फॉल लावून होतो. एक मिनिट. आता आपल्याला इथं लेस आलेली आहे. हे बघा, ही लेस आलेली आहे मध्ये. थोडंसं ह्या ह्याच्यामधून ही लेस जाणार नाही, त्यामुळे हा धागा आपण उचलून घेतोय. हे बघा, हे असं फॉल लावण्यात येतं. हे बघा, ही शिलाई दिसते का तुम्हाला? बघा, हा असा शेवटपर्यंत फॉल लावायचा आहे. शेवटी हा अशी थोडीशी घडी घालायची आणि ही थोडी दुमडून परत अशी टीप मारायची.
थोडंसं पुढंपर्यंत जाऊन हे बघा, तुम्ही बघू शकता. आता ह्या साईडला हात शिलाई करायची. ही बघ बघा फॉलची शिलाई तुम्ही बघू शकता सगळीकडे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला वर्क असतं. इथं बघा हे अशी येणार टीप. बंद करा.